प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निकालांनी आम्हा आंबेडकरवाद्यांना काय दिलं, आम्हा आंबेडकरवाद्यांच्या पदरामध्ये त्यांनी किती जागा टाकल्या हा मुद्दा गौण आहे. आमच्या वाट्याला किती जागा आल्या हा संपूर्ण मुद्दा गौण आहे. वंचित बहुजन आघाडीला किती जागा मिळाल्या, रिपब्लिकन सेनेला किती जागा मिळाल्या हा मुद्दा गौण आहे. कारण हा फक्त आकड्यांचा खेळ आहे. आकड्यांचा खेळ आहे जो प्रत्येक पाच वर्षांनी बदलत राहतो. निवडणुकांच्या प्रत्येक निवडणुकांमध्ये तो आकड्याचा खेळ हा बदलत राहतो. आम्हाला साधायचा होता फक्त विचारांचा मेळ, आणि तो विचारांचा मेळ या निवड ह्या निवडणुकीने साध्य करून दाखवला. मित्रांनो, राजकारणामध्ये निर्णय घेण्याची क्षमता असणारा नेता हा सर्वोच्च मानला जातो. ज्याच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे, निर्णय क्षमता आहे, तो नेता राजकारणामध्ये तग धरून राहतो. सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांमध्ये ती निर्णय क्षमता आहे, ते ह्या निवडणुकीने सिद्ध करून दाखवलंय. जुलैमध्ये चार पाच महिन्याआधी जुलैमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर युती केली. त्यावेळेला त्यांच्यावरती अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप झाले, टीका टिप्पणी करण्यात आली, परंतु ते किती योग्य होते, आनंदराज आंबेडकर साहेबांनी घेतलेला निर्णय किती योग्य होता हे निवडणुकांच्या निकालांनी सिद्ध करून दाखवले. आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडींनी, राजकीय घडामोडींनी त्यावरती शिक्कामोर्तब केलंय. बांधवांनो, आनंदराज आंबेडकर साहेबांवरती टीका करण्यामध्ये शत्रू शत्रू तर टीका करणारच, परंतु शत्रूंपेक्षा सुद्धा आमचे घरभेदी हे प्रमुख होते. घरातल्याच लोकांनी टीका करायला सुरुवात केली होती. वंचित बहुजन आघाडी त्यामध्ये आघाडीवर होता. वंचितच्या कार्यकर्त्यांनी अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन अतिशय चीड आणणाऱ्या पद्धतीनं आनंदराज आंबेडकर साहेबांवरती टीका टिप्पणी केली. परंतु आनंदराज आंबेडकर साहेब हे अतिशय शांत धीरोदात्त व्यक्तिमत्व, संयमी व्यक्तिमत्व. त्यांनी त्यांच्यावरती करण्यात आलेल्या अतिशय अश्लील अश्लील टीका टिप्पणीला सुद्धा एका ब्रन सुद्धा उत्तर दिलं नाही. ज्यांनी कोणी माझ्यावरती टीका केली ते सुद्धा माझी लेकरं आहेत, माझेच कार्यकर्ते आहे, माझ्या समाजाचे आहेत.
त्यांच्याबद्दल मी काय विरोधात बोलू? ही ही भूमिका एक सर्वोच्च कोटीचा नेता घेतो आणि ती भूमिका आनंदराज आंबेडकर साहेबांनी घेतली. कधी कोणत्याही कार्यकर्त्यांवरती ज्यांनी टीका टिप्पणी केली त्यांच्यावरती त्यांनी कधीही भाष्य केलं नाही. उलट आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या समर्थकांना त्यांनी सांगितलं की खालच्या पातळीवरती कुणावरती ही टीका टिप्पणी करता कामा नये. अर्थात रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी कधीही कुणाही वरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका टिप्पणी केली नाही, कोणालाही ट्रोल केलेलं नाही. त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं की आनंदराज आंबेडकर साहेबांचा साहेबांनी घेतलेला निर्णय हा किती योग्य होता. मित्रांनो, ज्यांनी काल आनंदराज आंबेडकर साहेबांवरती टीका टिप्पणी केली, ज्यांनी आनंदराज साहेबांना खालच्या पातळीवरती जाऊन ट्रोल केलं, त्यांचे आता डोळे उघडले असतील. युतीशिवाय पर्याय नाही. आनंदराज आंबेडकर साहेबांनी अनेक वेळा सांगितलं, परंतु एकाच घरामध्ये ती दोन दोन पक्ष नको म्हणून आनंदराज आंबेडकर साहेब गप्प होते. परंतु शेवटी त्यांना समाजाची अवहेलना, समाजाचं भरकटलेपण, समाज सैरावैरा इकडे तिकडे जातो हे पाहावत नव्हतं आणि म्हणून त्यांनी शेवटी दूरगामी असा निर्णय घेतला. त्या त्यांच्या दूरगामी निर्णयावरती, त्यांनी घेतलेल्या अतिशय योग्य निर्णयावरती अनेक अंधभक्तांनी टीका टिप्पणी केली. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शांत आणि धीरोदात्त अशा आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्या सर्वांना माफ केलं आणि आज आपण घेतलेला निर्णय किती योग्य होता हे सर्व प्रमाण दाखवून दिलंय. आनंदराज आंबेडकर साहेबांच्या युती युतीवरती टीका करणारे आज स्वतःच युती करू लागलेले आहेत. प्रकाशजी आंबेडकरांनी देखील आज मान्य केलंय, आनंदराज आंबेडकर साहेब हे राजकारणामध्ये एक हुशार व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय हा योग्यच आहे, हे प्रकाशजी आंबेडकरांनी देखील आज त्यांच्या कृतीमधून दाखवून दिलंय, मान्य केलंय. प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेस बरोबर आज युती केली. काँग्रेस बरोबरच्या युतीमध्ये मिळालेल्या माहितीनुसार त्यांना बासष्ट जागा मिळाल्या वंचितला. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस पैकी बासष्ट जागा मिळाल्या, बाकीच्या जागा काँग्रेसवाले लढणार आहे. मित्रांनो, वंचित आणि काँग्रेसच्या युतीवरती आम्ही टीका टिप्पणी करणार नाही, परंतु ह्या ठिकाणी काही आठवण करून द्यावीशी वाटते. ही तीच काँग्रेस आहे ज्या काँग्रेसच्या उमेदवारांना अकोल्यामध्ये प्रकाशजी आंबेडकरांचा पराभव होण्यासाठी कोणतीही कसर बाकी ठेवली नव्हती. ज्या काँग्रेसच्या उमेदवारामुळे प्रकाशजी आंबेडकरांचा पराभव झाला, त्याच उमेदवाराचा काँग्रेसने जाहीरपणे सत्कार केला.
ही तीच काँग्रेस आहे जी काँग्रेस म्हणत होती प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीच्या बैठकीला बोलवायला तो काय सत्यनारायणाचा महाप्रसाद आहे काय निमंत्रण धरायला? सत्यनारायणाच्या महापूजेचा तो प्रसाद आहे का वाटायला? ती तीच काँग्रेस आहे ज्या काँग्रेसच्या एका टिनपाट नेत्यानं बाबासाहेबांच्या नातवावर प्रकाश आंबेडकरांना प्रकाश आंबेडकरांवरती बोलताना प्रकाश आंबेडकर कोणी तुर्रम खान लागून गेलेत काय अशा पद्धतीचं नीच वक्तव्य केलं होतं. आज त्याच काँग्रेस बरोबर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने युती केलेली आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मला या युतीवरती टीका करायची नाही. युती आजच्या काळामध्ये युती ही अपरिहार्य झालेली आहे. तुम्ही एकटे लढू शकत नाही या आनंदराज आंबेडकर साहेबांनी अगोदरच सांगून ठेवलं होतं. आनंदराज आंबेडकर साहेब नेहमी म्हणायचे, एकटं लढण्यात अर्थ नाही, युती करून लढा. जिथं भारतीय जनता पक्ष, जिथं काँग्रेस पक्ष, जिथं मोठमोठे पक्ष, इतर प्रस्तावित पक्ष ज्यांच्या विरुद्ध आपण लढतो ते सगळे पक्ष युती करून लढतायत. ज्यांची केंद्रामध्ये सत्ता आहे, ज्यांची महाराष्ट्रात सत्ता आहे, असे लोक सुद्धा गल्ली बोळामध्ये युती करून लढतात. आणि आपणच एकटे लढण्यात काय अर्थ आहे? एकतर आपण लढतो, आपल्याला अपयश येते येते आपल्या कार्यकर्त्यांच्याही पदरात अपयश पडतंय. कार्यकर्ते सैरा बायरा धावतात, त्यांना आस राहते कुठेतरी सत्तेमध्ये जाण्याची, ती त्यांची पूर्ण होत नाही. आणि नेमकं हेच आनंदराज आंबेडकर साहेब बोलायचे, युतीशिवाय पर्याय नाही. आज वंचितनं देखील मान्य केलंय. होय आनंदराज साहेब, तुम्ही जे बोलत होते ते सत्य आहे, युतीशिवाय पर्याय नाही. हेच वंचितनं आज काँग्रेस बरोबरच्या युतीमधून दाखवून दिलं. सॅल्यूट आहे आनंदराज आंबेडकर साहेबांना. आनंदराज आंबेडकर साहेब, तुम्ही दूरदृष्टीचे नेते आहात, तुम्ही कल्पक नेते आहात, तुम्ही चाणाक्ष नेते आहात, तुम्ही समाजाचं भलं पाहणारे नेते आहात, तुम्ही समाजाच्या हितासाठी झटणारे नेते आहात, तुम्ही कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते आहात, तुम्ही कार्यकर्त्यांना सत्तेची खुर्ची देणारे नेते आहात, कार्यकर्त्यांच्या हातामध्ये सत्तेची चावी देणारे तुम्ही नेते आहात. हे तुमच्या निर्णयातून आज वंचित बहुजन आघाडीनं जाहीरपणे कबूल केलं, त्याबद्दल मी म्हणजे आंबेडकरी समाज हा वंचितला सुद्धा धन्यवाद देईल. देर आहे दुरुस्त आहे. आनंदराज आंबेडकर साहेबांचं म्हणणं तुम्हालाही मान्य करावं लागलं. आनंदाची बात आहे, आनंद आहे.
पंधरा तारखेला या युतीचे समाज स्वागत करतो की आणखीन काही करतो हे आपल्याला दिसून येईल. परंतु आज आनंदराज आंबेडकर साहेबांचा घेतलेला प्रत्येक निर्णय हा योग्य स्वतः हे वंचितनं मान्य केल्याबद्दल आंबेडकर जनता वंचितला धन्यवाद देत आहे. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.